नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याचे पैसे भेटले असतील तर कमेंटमध्ये एस असे टाईप करा किंवा हो असे टाईप करा. जर भेटले नसतील तर नो किंवा नाही टाईप करा. मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटले नाहीत किंवा त्यांचं यादीत नाव नाही आले, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, ही माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता बऱ्याच महिलांना भेटला आहे, पण मित्रांनो, अजून काही महिलांना हा हप्ता भेटला नाही. त्यासाठी मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्ही अर्जाची स्थिती चेक करायची आहे. जर तुम्हाला अर्जाची स्थिती चेक करायची आहे हे माहीत नाही कसे चेक करतात, तर त्यासाठी आपण मित्रांनो आपल्या चॅनलवर व्हिडिओ सोडला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल. दुसरी गोष्ट मित्रांनो, जर तुम्ही फॉर्म भरला आहे पण तुमचे बँक तुमच्या आधार कार्डशी लिंक नाही तरीही तुम्हाला पैसे भेटणार नाही. त्यामुळे मित्रांनो, आधी तुमचे लिंक आहे का नाही ते चेक करा. जर तुम्हाला हेही माहीत नसेल की तुमचे बँक खाते आधार कार्डला लिंक आहे का नाही, तर मित्रांनो यासाठीही आपण व्हिडिओ बनवला आहे, तोही तुम्ही जाऊन चेक करू शकता. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटण्यासाठी बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे आहे. त्यासाठी तुम्ही ते लवकरात लवकर करून घ्यावे. तसेच मित्रांनो, जर तुम्ही फॉर्ममध्ये दुसरे बँक खाते दिले असतील आणि तुमच्या आधार कार्डाशी दुसरे बँक खाते असेल तर तुम्हाला ज्या आधार कार्डला लिंक असेल त्याच बँक खात्यावर तुमचे पैसे जमा होणार आहेत. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. मित्रांनो, त्यासाठी आधी तुमच्या अर्जाची स्थिती चेक करा. नक्की तुमचा अर्ज कोणत्या स्थितीत आहे हे जाऊन तुम्ही तेथे जाऊन चेक करा, तेव्हाच तुम्हाला कळेल पुढची प्रोसेस काय करायची आहे. आणि जरी मित्रांनो तुमचा अर्जाची स्थिती अप्रूव्ह असेल आणि तुम्हाला पैसे भेटले नसतील तर तुम्ही बँक सीडिंग स्टेटस चेक करा. जर तिथे ॲक्टिव्ह असतील तर तुम्हाला पैसे नक्कीच भेटतील आणि तिथे जर इनॅक्टिव्ह असेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. मित्रांनो, सांगितलेल्या गोष्टी एकदा जाऊन चेक करा, तुम्हाला नक्कीच पैसे भेटतील. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा आणि हा मित्रांनो, ह्या व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून एखाद्या महिलेला या माहितीमुळे माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता सुरू होईल.
तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या एका नवीन योजनेची माहिती घेऊन. मित्रांनो, जर तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेचे पहिला हप्ता जमा झाला असेल तर कमेंटमध्ये एस असे टाईप करा, जर नसेल जमा झाला तर नो असे टाईप करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.